कशेळे विभागात सतत विजेचा खेळखंडोबा चालू आहे. खंडित वीज पुरवठ्यामुळे व्यापारी आणि नागरिकांमध्ये प्रचंड मोठा संताप व्यक्त केला जातोय. महावितरणकडून मागील बऱ्याच दिवसांपासून सतत काही ना काही कारणास्तव वीज पुरवठा खंडित होतोय. यामुळे व्यापारी वर्गाचं आर्थिक नुकसान होत असून महावितरण कशेळे कडाव यांस व्यापारी वर्गाची विनंती आहे, वीज पुरवठा नियमित करण्यासाठी वीज पुरवठा बंदचं नियोजन करायचं असेल तर त्याची पूर्वकल्पना देण्यात यावी की जेणेकरून आर्थिक नुकसान होणार नाही. कशेळे मार्केट ग्रामीण भागातील नागरिकांसाठी सोयीचं आहे. सर्व वस्तू या मार्केटमध्ये सहज उपलब्ध होत असतात, पण सततच्या वीज प्रवाह खंडित होण्यानं व्यापारी आणि नागरिक यांच्यामध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जातोय.
वर्षी एक
निवेदन
निवेदन दिलेला होता की आमच्याकडे जीवडी नाही आहे, जीवडी बसून घ्या. तर वंजरवाडी जे फीडर आहे कशेळ्याला सप्लाय देणार, त्याच्यावर आम्ही आतापर्यंत आठ जीवड्या बसून दिलेल्या आहे. त्याच्यामुळे कुठेही फॉल्ट असेल तर त्या जीवडी ऑपरेट करून आम्हाला कशेळ्याला सप्लाय सुरळीत करता येते. आता प्रश्न राहिलेला आहे फक्त त्यांना स्वतंत्र फीडर देण्यासाठी. त्याचं अंदाजपत्रक मी बनवून वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवून देतोय आणि तो पण समस्या तुमची लवकरात लवकर निघून जाईल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
कशेळे गावामध्ये सातत्याने विद्युत पुरवठा खंडित असतो होत असतो किंवा अनेक वेळेला कमी व्होल्टेज असतात आणि यामुळे कशेळे गावामध्ये व्यापार करणारे, कशेळे गावामध्ये साधारण एक चारशे ते पाचशे दुकाने आहेत आणि ह्या व्यापार करणाऱ्या लोकांवरती त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतो. दिवस दिवसभर लाईट नसल्यामुळे त्यांचे संपूर्ण व्यवहार त्या ठिकाणी ठप्प होतात. गावामध्ये अनेक वेळेला लाईट नसते आणि त्यामुळे मग वृद्ध माणसं असतील किंवा लहान मुले असतील त्यांनाही त्याचा त्रास होतो. कशेळे दवाखाना काही येथे पस्तीस बेडचा उपजिल्हा रुग्णालय आहे, लाईट नसल्यामुळे तेथील रुग्णालय रुग्णांना त्याचा त्रास होत असतो. अशा अनेक समस्या असतात. गेल्या वर्षी तेवीस जुलै रोजी आम्ही वैभव सिंग हे साहेब त्यांची भेट घेतली होती आणि त्यांना या समस्या सांगितल्या होत्या आणि या ठिकाणी नवीन फीडर बसवा किंवा जी ओ डी टाका अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती केली होती. आता एक वर्ष होत आलेलं आहे आणि एक वर्ष होऊन देखील याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची या ठिकाणी सुधारणा झालेली नाही आहे आणि त्यामुळे कशेळे गावातील लोकांचं सातत्याने या ठिकाणी एम एस सी बीवरती जाऊन आपण मोर्चा काढूया अशा प्रकारची सूचना होती. ज्यावेळेस कशेळे ग्रामपंचायतीने या ठिकाणी आता जे नवीन पॉवर हाऊस झालेलं आहे त्या पॉवर हाऊसला जागा दिली, त्यावेळेस तत्कालीन ऊर्जामंत्री सुनील तटकरे साहेब होते. दोन हजार नऊ सालची गोष्ट आहे. सुनील तटकरे साहेब यांच्यासमोर जे कार्यकारी अभियंता आहे त्यांनी आम्हाला या ठिकाणी एक आश्वासन दिलं होतं की कशेळेसाठी आम्ही वेगळ्या प्रकारची व्यवस्था करू आणि त्यामुळे कशेळे गावामध्ये कधीही लाईट जाणार नाही अशा प्रकारचा त्यांनी आम्हाला शब्द दिला होता, परंतु त्या शब्दाला त्यांनी कधीच हरताळ फासलेला आहे. दुसरी आमची समस्या अशी आहे की या ठिकाणी हे पॉवर हाऊस झाल्यानंतर या पॉवर हाऊसवरून खांडसकडे लाईट गेलेली आहे, वाकसकडे गेलेली आहे, आंबिवलीकडे गेलेली आहे, वंजारवाडीकडे गेलेली आहे. म्हणजे पॉवर हाऊसच्या चारी बाजूनी वेगवेगळ्या गावांना विद्युत पुरवठा झालेला आहे. आणि हा विद्युत पुरवठा करत असताना कशेळे गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये यांनी पोल टाकलेले आहेत आणि किमान शंभर एकर जमिनीची यांच्या पोलमुळे नाशाडी झालेली आहे. आम्ही त्यांना सांगितलं, जर कधी तुम्ही आमच्या जमिनीमध्ये पोल टाकलात म्हणजे विद्युत कंपनी ही व्यावसायिक कंपनी आहे, हे सा सरकारी कंपनी नाही आहे, ही व्यावसायिक कंपनी आहे. तुम्ही आमच्याकडं बिलं घेता, वारेमाप बिलं घेता, म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्याला पाचशे रुपये बिल यायचं त्या त्याला दोन दोन हजार रुपये बिल येतं, अशा प्रकारचं वारेमाप बिल घेता आणि तुम्ही जर त्याच्यावरती नफा कमवत असाल तर आमच्या जमिनीमधनं जे पोल गेलेले आहेत त्याचा शेतकऱ्यांना तुम्ही मोबदला दिला दिला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी होती. त्यानंतर किमान तुम्ही ज्यांच्या शेतीमधनं तुम्ही पोल टाकलेले आहेत त्यांना वीज बिल माफ करावं अशा प्रकारची मागणी होती, परंतु अशी ह्या कुठल्याही मागणीला त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर गावामध्ये अनेक पोल सडलेले आहेत, त्या संदर्भामध्ये वारंवार यांच्याशी चर्चा केली, ते पोलही बदलले गेले नाहीत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कशेळेला पॉवर हाऊस आहे आणि या ठिकाणी लाईट गेल्यानंतर पॉवर हाऊसच्या कर्मचाऱ्याला जर आम्हाला फोन करायचा असेल, एखाद्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झाला, आग लागली किंवा कोणाला शॉक लागला किंवा एखादी तार जर कधी जमिनीवरती तुटून पडली तर आम्हाला जर कधी पॉवर हाऊसच्या कर्मचाऱ्याला जर त्या संदर्भात सांगायचं असेल तर त्या कर्मचाऱ्याचा फोन दोन वर्ष झाले बंद आहे, त्या ठिकाणी रेंज नाही अशा प्रकारचं कारण दिलं जातं. म्हणजे सगळ्यांच्या फोनला रेंज असते, फक्त एम एस सी बीचा जो पॉवर हाऊस ऑपरेट करतो त्याच्याच फोनला रेंज नाही, हे न स न उलगडणारं कोडं आहे. जर कधी एखादी मोठी दुर्घटना घडली तर आम्ही पॉवर हाऊसला सांगेपर्यंत त्या ठिकाणी जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोण असणार आहे हा प्रश्न या ठिकाणी आम्ही वैभव सिंग साहेबांना विचारलेला आहे आणि सर्व ग्रामस्थांची त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आता ते काय उत्तर देत आहेत ते आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षित करत आहोत.
आज या ठिकाणी एम एस सी बीचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी आपल्या कशेळे व्यापारी सामाजिक संस्थेतर्फे निवेदन देण्यात आलं. वारंवार आपण त्यांना निवेदन देत आहोत, कारण या ठिकाणी साधारणपणे दोनशे ते अडीचशेच्या आसपास या ठिकाणी व्यवसाय करणारी लोकं आहेत आणि केवळ बरेचसे व्यावसायिक आहेत हे इलेक्ट्रिक कनेक्शन विद्युत प्रवाहावरतीच अवलंबून आहेत. जसे की ते टेलरिंग व्यवसाय करणारे असतील, वेल्डिंग वर्क्सवाले असतील, डेअरीवाले असतील, केक शॉप असतील, या ठिकाणी जे कॉम्प्युटरवाले आहेत ज्यांचे संगणकीय कामकाज चालतं त्यांचंही आहे. मी स्वतः झेरॉक्स व्यावसायिक आहे. आमचाही व्यवसाय हा वीज प्रवाहावरच अवलंबून आहे आणि सातत्यानं लाईट गेल्यानं जो आमचं नुकसान होतं आहे ते कधी भरून देऊ शकत नाही आहे. कारण इथे कसं वाढती बाजारपेठ पाहिली तर भाडे पण भरपूर आहेत इथे कशेळे या ठिकाणी आणि त्या पद्धतीचा व्यवसाय पण आहे. परंतु जर का दिवस दिवसभर जर का लाईट नसेल आणि ती जे आहे लाईट आहे म्हणजे साधी हे होतं आहे, फ्लक्च्युएशन खूप होतं आहे, त्याच्यामध्ये पण आमचं नुकसान होतं आहे. अशा पद्धतीचं आम्ही एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी इथं उपस्थित आलो. सर्व व्यापारी बंधू या ठिकाणी आहेत. एक बऱ्यापैकी व्यापारी आणि ग्रामस्थ आहेत, बऱ्यापैकी उत्साह आहे. साहेबांना आम्ही पुन्हा पुन्हा विनंती करतो की कृपया आपण या सर्व व्यापाऱ्यांचा अंत पाहू नये, कारण कसं या ठिकाणी खूप कमी व्यापारी आहेत. दहा टक्के उपस्थिती इथे आहे, एक दहा ते वीस टक्के उपस्थिती असेल, असे बरेचसे व्यापारी आहेत तर ते अजूनही बाजारात आहेत. सर्वजणांचं नुकसान होतं आहे. सर्वच व्यापाऱ्यांनी या बाब बाबतीमध्ये कठोर भूमिका घ्यायची झाली तर एम एस सी बीला निश्चितपणे ते एक आव्हान असेल. अशा पद्धतीच्या मी या ठिकाणी प्रतिक्रिया देतो आणि थांबतो.